दोघं भाऊ भाऊ भांडणं करायला लागली ती माझ्या संग. दीर म्हणणार म्हणतोय जावा निघून शिना, बघतो भावाचं कसं करायचं कसं नाही. ह्यांना एक बार नमना दाखवती सगळ्याला, सगळ्यांनी माझा खेळ लावलाय.
जा जा आलायच बघ, गटोळा आहे इथं इथं.
हा हालायचं बघ कुठं प्लॅनिंग चालू आहे, बसून प्लॅनिंग चालू आहे यांचा सगळ्याचा.
हा माझं फुकाटचं सोनं घेऊन वापरताना बरं वाटतंय.
हा बसून प्लॅनिंग चालू आहे यांचा सगळ्याचा. काय बोलताय काय नाही मला सगळं माहित आहे, तुमची नाटकं सगळ्यांची.
असू दे, आलायचं बघ की,
व म्हणून म्हणलं तुमची नाटकं सगळ्यांची मला माहित आहे, ते तुमचं काय चाललंय काय नाही कळलं.
थांबू नको. हा
ही बँकेची का कागद आहे ती ही सुद्धा घेऊन चालली आहे.
काय नाही
हे हो बाई हाय का?
काय नाही, राणी कोण टाकणार आहे तुला देत नाही. सात बारा उतारा पितारा सगळं आहे, हात लावायचा नाही.
तुम्ही जर नखरं केलं तर काय खरं नाही सांगते, सगळी गोळा करेन मी, माझी आहे ती तेवढी.
जा, कोणी येते ती मला बघायचंच आहे.
इतका पण खेळ चांगला नसतो काय, माणसानं जरा माणसासारखं राहावं, लय अड्याने केल्यावर चांगलं नसतं. त्या कागदानं काय करायचं आहे तुम्हाला?
ती माझी मी बघेन, माझ्यापाशी शिमगा करू नको. मला बघ
शिमका करू नको म्हणजे आयुष्याचा शिमका केला की माझ्या, अजून काय करायचं राहिलंय?
केलाय तिथं जाऊन ओरड जा.
कुठं काय ओरड जा,
कोणी तुझ्या आयुष्यात केलाय तिथं.
काय पण हुडका हुडकी करते आता सगळं तिचं कागद फिगद सगळी घेतली ती. आता काय काम नवीन लावते ते काय माहिती. आ घेऊन शिना ती कापड, रातची कापड अंगात ते सुद्धा काढली नाही ती, का आंघोळ नाही का काय नाही. आता उठून तेव्हा ती कागद घेऊन चालली ते हाय का? तुम्ही अडाणी करू नका, ती कागद घरात ठेवा. कुठे घेऊन चाललाय ती? आ
ए कुठं का जाणार, तुला घेणं देणं नाही.
ती हुडकताय काय तुम्ही? आ पिशवी कशाला घेतली? पिशवी कशाला घेतली?
पिशवी येताना मला काय दारूचे एक दोन बाटल्या आणायला. हा ए अंगाला हात लावायचं नाही.
ती कागद बघू, ती कागद देणार नाही, लावत नाही ती कागद बघू इकडं.
अरे हा
सर काय सर कागद द्या इकडं. ती
कोणाची कागद? तुझ्या नावावर काय आहे काय?
ती का कागद घेऊन काय करायचं घेऊन शिना
ती माझी मी बघीन की.
बघेल की म्हणजे काय बघायचंय
तुला सोनं पाहिजे, घर पाहिजे, गुरं पाहिजे, सगळं तुम्हालाच देतो की. आणि मी बसतो कुठल्या तर अनाथ आश्रमात जाऊन.
नवा. आता ती रान ऐकून शिना काय करायचंय?
माझं माझं बघीन मी.
कागद न्यायची नाही तुम्ही कसं जाताय तीच मला बघायचंय.
हा कसं जाताय बघायचंय. ओ मागे
ती कागद ठेवा तिथं.
अरे
खेळ करू नका बरं का, आयुष्याचा खेळ होईल सांगते मी तुम्हाला. खेळ करू नका. बघू इकडे पिशवी, पिशवी बघू इकडं, पिशवी बघू इकडं. ती पिशवी न्यायची नाही,
कोणाची पिशवी? सगळं माझं तुम्हाला फुकट देत बस.
ती कागद तेवढी घरात ठेवा. तुम्हाला कुठं जायचं आहे तिकडे जावा तुम्ही. तुमच्या पाया पडून सांगते मी, लेकरांसाठी येड्यावणी करू नका.
ए पाजार पाणी गुरं आणि बांधा सावलीला व्यापारी येतोय आज इकून टाकायचे ते काय ठेवायचं नाही.
लेकरं काम तिकडे करते ती.
हा तुम्हाला बी ताप नको.
तू माझ्या मागं ते डबडे घेऊन फिरू नको.
तुम्ही कागद तेवढी द्या मला, बघू इकडं.
कोणाची कागद?
तुम्ही कुठे जायचा तिकडं जावा, कागद तेवढी द्या आणि जावा.
हात लावायचा नाही, हात लावायचा नाही अंगाला.
तुम्हाला कोण अडवत नाही, कोण अडवत नाही, कोण तुम्हाला बोलत पण नाही.
हा माग सरायचं.
कागद तेवढी द्यायची आणि जायचं. मी सगळ्यासनी बोलून घेऊन गोळा करीन काय काय सगळ्यासनी गोळा करीन मी.
घ्या जा, तुझी कोण येणार आहे ती बघायचं आहे मला. जा जा बोलव जा, कोण येते ती बघू. इतक्या दिवस काय झोपली होती काय, आता यायला या म्हणाव.
कागद द्यावा,
येणाऱ्याला म्हणायचं पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये घेऊन या, जावायला कर्ज झालंय दोन चार लाख रुपये दे जायचं या म्हणाव. रहू बाजूला काय मध्ये तुझं सतरादा आ गोड बोलतोय म्हणून लागली काय पाक डोक्यावर मुतायला.
कागद द्या. तुम्ही गोड बोलताय का? गोड बोलताय का तुम्ही?
सर बाजूला
ती कागद बघू इकडं, कागद द्या इकडं.
सर,
तुम्ही जाऊ देणार नाही, काय व्हायचं ते उद्या.
कुठं जाऊ देणार नाही.
घरनं जायचंच नाही तुम्ही.
तुझा ऐकाय कोण रिकाम नाही.
ती कागद तेवढी द्यायची आणि जायचं कुठं जायचं तिकडं. कोण तुम्हाला अडवत नाही, कोण काय म्हणत नाही. कागद तेवढी द्या. तुमच्या पाया पडून सांगते, तुम्ही निशात काय तर काम लाव चाल.
निषेध म्हणजे आतापर्यंत निषेधच केलंय सगळं.
बघू इकडे ती कागद.
हा तुम्हाला खाया पिया आणून निषेधच घातलंय, बागलं.
झालं तेवढं एकर एकोणीशे भागलं, परत लागणार नाही काय?
अजिबात तुझी बी गरज नाही, कोणाचीच नाही.
पैसे असल्यावर माझी कशाला गरज लागते?
अरे नाहीच, माझी मी बघीन ना.
पैशाच्या पुढे कुणाचीच गरज लागत नाही. हा, पैशाच्या पुढे कशाचीच गरज लागत नाही.
हा आणि तुझ्या घरला पण येत नाही.
तुम्ही
मस्ती करू नको.
ती कागद द्या तेवढी, मी तुमच्या पाया पडून सांगते. वय
पाया पडणं लोटांगण घेतलं तर तुला देत नाही.
न ती फोन कुणा चालता काय मला बघू द्या. बघ कुणाला फोन केला, कुणाला द्यायचा रान?
अरे रान मी फुकाट देऊन टाकणार आहे एक जणाला.
तुम्ही लिहून पिऊन द्या चाल रान. तुम्हाला मी नीट सांगते मराठीत.
हालायचं बघ तू माझ्यापासनं.
परत आपल्याच्यानं सोडवणं होत नसतं. राग असतो हे, राग असतो,
आ कोणाला द्यायचं आहे, सोडून होतंय गेलं देऊन टाकलं.
राग असतो हे.
अरे देऊन टाकलं, बाकीच बोल नको. राग असतो तुलाच राग आहे, दुसऱ्याला कुठे गेला काय? आ
आयुष्याचा खेळ होईल बरं का, सांगते मी तुम्हाला.
कोणी केला, कोणी केला?
आयुष्याचा खेळ होईल हे. दोघाची भांडणं पण लेकरांचा विचार करा. अजून पण सांगते मी.
काय नाही, लेकरांचं बघतो माझी मी. टाकीन कुठे तर बाहेर शिकाय फेकाय, तुझ्या पैसे बी ठेवत नाही असले फुकाट खाऊज्यात.
काय बघताय तुम्ही माझ्यात? काय माझ्यात ठेवू नका फक्त रान.
हा
तुम्ही कुणाला लिहून देऊ नका किंवा विकू नका. मी तुमच्या पाया पडून सांगते. तुम्ही अड्याने करू ना ते डोळण हे लाल झाले तर तुम्ही सकाळच पिऊन आलाय.
पिऊन येऊ दे नाही तर लोटांगण घेऊन येऊ दे, तुला घेणं देणं नाही.
निशात काम करू नका. कुणी सांगितले मला? ती नंबर बघू द्या कुणाचा आलाय फोन तेवढा.
काय नाही. आ तुला सांगितलंय मागं सर म्हणून तीनदा तू अंगाला असलं झटू नको, नाही तर मग इथं ही दिसतंय का लाकूड कसलं आहे ते
मी झटत नाही फक्त ती नव्हा. मी काय म्हणते तुम्हाला, मी तुमच्या अंगाला झटत नाही किंवा तुम्हाला मी काय म्हणत नाही. फक्त एवढी कागद घरी ठेवा.
कागद माझ्या इथे घरी ठेवायची काय गरज
तुम्ही मोहर पळू नका व तसं येड्यावणी करू नका. पाया पडू का तुमच्या आता? तेवढंच राहिलंय.
ए ये गाडी घेऊन चल.
सुधारणार नाही.
काय सुधारायचं?
जावा
स्वतः यात गुण चांगला आहे तर तेव्हा सुधारली स्वतः.
जावा, काय अडचण नाही.
स्वतःच पाहिजे सगळं.
माग पडली शेवटी दिलं नाही ते घेऊन गेलं कागद. आता ही कागद नेऊन शिना काय काम नवीन लावते ते काय माहिती. किती समजवून सांगायचं तुम्ही सांगा, बोलणाऱ्याचं तोंड दिसतं म्हणते ती. काय करू तर काय नेमकं ह्या माणसाला, मला हीच काय कळेना. स्वतःच्या आयुष्याचा काय म्हणते ती नाही तसा खेळ आणि दुसऱ्याच्या पण आयुष्याचा खेळ. आता ही अजून काय करते ते काय नाही, ही मोहरचं भ्या पडलंय. कशाचा विचार कशाचा करू, काय करू, कुणाला सांगू, काय कळं नाही. आज आज अजून नवीन काय करते ते ह्याचं भ्या वाटायला लागले. लिहून देत्यात का काय करत्यात, काय करू तर काय करू. मस अडवलं मस बोलली, पण ते ऐकण्याच्या बाहेरची गेलेली आहे, ती ऐकत नसते ते आपलं. जे त्यांच्या मनात आहे ती करणारच आणि करून दाखवणारच. कारण की जेवढा मला त्रास होईल तेवढं त्यांना भारी वाटतंय, त्यामुळं ती त्रास देणारच. कुणाचा तर फोन आलता सकाळी, पण कुणाचा आलता कुणाचा नाही काय मला माहीत नाही. फोन आलता एवढा माहीत आहे. फोन आल्यापासनं ती हुडकत होतं कागद, कागद घावली की आता गोळा करून शिना घेऊन गेल्यात. किती अडवण्याचा प्रयत्न केला पण शेवटी थांबलं नाही. हाई एवढं जर फुकलं तर लय अवघड आहे. काय ना काय करावं लागणार आहे आता मलाच, काय ना काय करावं लागणार आहे. ग बसून चालणार नाही, कारण की ही ग बसून माझ्या नरड्याला आला आलंय. जेवढं मी ग बसली ना तेवढं माझ्या नरड्याला आलंय. कुठपर्यंत त्यांचं ऐकून घ्यायचं आणि कुठपर्यंत या असं श्वास आहे सांगा तुम्ही. जे माणूस ही स्वतःच्या लेकराचा विचार करणार आहे का आहे दुसऱ्या लेकरांना तेवढंच ती एक एकर तेवढं रान सुद्धा त्यांना ती पच नाही म्हणल्यागत काम झालंय. त्या रानाच्या मागं लागल्या ते. काय करू, काय कुणाला सांगू. तिकडल्यांना बोलून घ्या हो तर तिकडल्यांचा आणि त्यांचा तर छत्तीचा आकडा आहे, त्यांना नीट बोलत नाही. तर नेमकं करायचं तर काय करायचं सांगा. काय होईल ते होईल, आता मार्ग तर ह्यातनं काढावा लागणार आहे.